केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धेत अमरावती शहरानं उत्कृष्ट कामगिरी करत द्वितीय श्रेणीत पहिला पुरस्कार मिळवला आहे. या यशाबद्दल अमरावती महानगरपालिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते महापालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी हा सन्मान स्वीकारला. हे पारितोषिक अधिक प्रेरणा देणारं असून भविष्यात पर्यावरणपूरक धोरणांची अधिक चांगली अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं शर्मा यांनी सांगितलं.
वायू सर्वेक्षणमध्ये आपले शहराची जे वायू आहे ते किती शुद्ध आहे आणि त्यामध्ये किती कमी डस्ट आहे आणि किती कमी पर्टिक्युलेट मॅटर आहे, पी एम टेन, याप्रमाणे याची रँकिंग होतो. या रँकिंगमध्ये वेगळे वेगळे पॅरामीटर आहे आणि एकूण दोनशे मार्क्सपैकी अमरावती महानगरपालिकाला एकूण दोनशे मार्क्स भेटले आहे.